अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच दहा एप्रिल, खरं तर प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती असेल की आज आपल्या गुरूंचा, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून महाराजांच्या सेवांची, महाराजांना प्रसन्न करणाऱ्या उपायांची सुरुवात झाली असेल. बघा, बरेच लोक स्वामी केंद्रात जाऊन आले असतील, बऱ्याच लोकांनी घरच्या घरीच महाराजांना प्रसन्न करणारे काही उपाय केले असतील. खरं तर आजचा जो दिवस आहे ना, हा आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी, आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करायचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे, जो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी हा एक मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. हा एक मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल. बघा, तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण करेल, अडलेलं प्रत्येक काम मार्गी लावेल. या मंत्राने श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील, महाराज तुमच्याकडे आकर्षित होतील. आणि जेव्हाही महाराज आपल्याकडे प्रसन्न असतात ना, तेव्हा आपल्याला जे काही हवं आहे ते सर्व काही महाराज आपल्याला देतात. तुमच्या आयुष्यामध्ये एखादी अशी इच्छा असेल जी असंख्य वर्षांपासून अपूर्ण आहे, काही केल्या ती इच्छा पूर्ण होत नाहीये, तर आजची संधी सोडू नका, कारण आज आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे. आजच्या दिवशी महाराज हे अत्यंत जागृत अवस्थेत असतात, त्यामुळे बघा या दिवशी असंख्य लोक महाराजांची मनोभावे मनापासून सेवा करत असतात. अगदी सकाळपासून रात्री झोपेपर्यंत आपल्या तोंडात श्री स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांचा जप आणि महाराजांचा नाम जे आहे ते असायलाच हवं. त्यातीलच हा एक उपाय आहे. आता काय उपाय आहे, कुठला मंत्र आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज रात्री म्हणजे बाराच्या आतमध्ये जेव्हाही तुम्ही झोपायला जाल, दहा वाजता अकरा वाजता जेव्हाही तुम्ही झोपायला जाल, तर त्या झोपायच्या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे महाराजांची मूर्ती असेल किंवा जिथे महाराजांची प्रतिमा असेल, फोटो असेल, तिथे एक आसन टाकून बसायचं आहे. ठीक आहे, त्याच्यासोबत तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत.
फूल असणाऱ्या ज्या शाबित लवंगा असतात, ज्या आपण खड्या मसाल्यांमध्ये वापरतो, ह्या सात लवंगा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. महाराजांच्या समोर तुम्हाला बसायचे, सातही लवंगा उजव्या हातात घ्यायच्या आहेत, उजव्या हाताची मूठ बंद करायची आहे, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे आणि महाराजांना आपली जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ह्या सातही लवंगा पुन्हा त्या वाटीमध्ये ठेवायच्या. त्यातील एक लवंग घ्यायची, ती उजव्या हातात ठेवायची, उजव्या हाताची मूठ बंद करायची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. ठीक आहे. मुजरा करत असताना श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणायचा. कपाळ तिथे घासायचं, नाक घासायचं. आता आपण सगळे स्वामी भक्त आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच माहिती असेल की मुजरा कसा करायचा. जसा आपण मुजरा करतो तसाच फक्त हा मंत्र त्याच्यासोबत म्हणायचा. ठीक आहे. याच्यानंतर हे एक जे लवंग उजव्या हातात होतं ते लवंग महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं, महाराजांच्या चरणांच्या जवळ ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते ठेवायचं, मूठ बंद करायची, पुन्हा महाराजांना मुजरा करायचा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा पुन्हा महाराजांचा मंत्र म्हणायचा. असं तुम्हाला <clears throat> आणि पुन्हा तो जे लवंग आपण घेतलेला आहे ते महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. असं सात वेळा करायचे. सातही लवंग एक एक लवंग अभिमंत्रित करत ते महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. इच्छित मनोकामना व्यक्त करत महाराजांना मुजरा करायचा. ठीक आहे. असे सातही लवंग महाराजांच्या चरणांजवळ अर्पण करून झाले की त्याच्यानंतर आपल्याला तुमची जी कामं असतील ती करू शकतात किंवा रात्री तुम्हाला झोपायचं असेल तुम्ही झोपू शकतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर या सातही उठल्यानंतर म्हणजे उठून स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे. त्याच्यानंतर ही जी सात लवंग होती यातील चार लवंग तुम्हाला घराच्या चार कोपऱ्यांना, चार दिशांना ठेवायचे. ठीक आहे. चार लवंग चार दिशांना ठेवायचे. पाचवं लवंग पाच सॉरी पाचवं लवंग हे तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. सहावं लवंग जे आहे ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमची जी काही जिथे तुम्ही धन धान्य ठेवता, तुमची पर्स असेल, तुमच्या पतीचं वॉलेट असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि सातवं लवंग जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरातील एखादा असा सदस्य असेल ज्याला कुठल्या गोष्टीत यश मिळत नाहीये किंवा घरातील एखादा सदस्य जो सतत आजारी असतो, तुमची मुलं असतील जे अभ्यास करत नसतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, पतीला पतीची प्रगती होत नसेल, पतीला कुठल्या गोष्टीत यश मिळत नसेल, तर हे सातवं लवंग तुम्हाला त्या व्यक्तीवरून ओवाळायचं आहे. उजवीकडून डावीकडे जाईल असं सात वेळा ओवाळायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन ते दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे.
बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यात भरपूर बदल घडेल. खरं तर जेव्हा तुम्ही आजच्या दिवशी महाराजांना लवंग हातात ठेवून मुजरा कराल, बघा लवंगामध्ये अट्रॅक्शन पॉवर ही भरपूर प्रमाणात असते. ग्रह दोष असतील तर त्या त्याचं निवारण होण्यासाठी किंवा नवही ग्रह स्थिर होण्यासाठी, शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी लवंगाचा उपाय हा अत्यंत महत्त्वाचा असतो. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असेल किंवा आपल्याकडे भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी असेल, लवंग ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानली जाते. जेव्हा तुम्ही हे लवंग उजव्या हातात घ्याल आणि महाराजांना मुजरा कराल, श्री स्वामी समर्थ महाराजांना जर सर्वात कुठली प्रिय गोष्ट असेल तर ती म्हणजे मुजरा. अक्कलकोटमध्ये जेव्हाही महाराज वास्तव्यास होते तेव्हा असंख्य लोक महाराजांना भेटण्यासाठी जात असत आणि जेव्हाही ती लोक महाराजांना भेटण्यासाठी जा जात असत तेव्हा सगळ्यात पहिले ती महाराजांना मुजरा करत असत आणि त्याच्यानंतर आपला जो काही प्रश्न असेल तो त्यांच्यासमोर मांडत असत. आपण बरेच स्वामी भक्त आहोत, आपण स्वामींची खूप सेवा करतोय, पण जर तुम्ही रोज मुजरा केला नाही ना तर तुमची सेवा अपूर्ण ठरते. म्हणून मी नेहमी सांगत असते की महाराजांना मुजरा अत्यंत प्रिय आहे. सकाळी उठल्याबरोबर मुजरा करायचा असतो आणि रात्री झोपतानाही आपल्याला महाराजांना मुजरा करूनच झोपायचा असतो. असं जोही स्वामी भक्त दररोज नित्य नियमाने करतो ना तो स्वामी भक्त महाराजांच्या स्वामींच्या आवडीचा भक्त बनतो. तर आज प्रकट दिन आहे. ज्यांना अजूनही या गोष्टी माहीत नाही त्यांनी आजपासून ही सवय लावा. रोज रात्री झोपताना आणि उठताना फक्त एक एक वेळा मुजरा केला तरी खूप आहे. पण आत्ता जो उपाय सांगितलेला आहे तो करायचा आहे. सात वेळा महाराजांना मुजरा करायचा आहे. मुजरा केल्यानंतर श्री अनंत कोटी जो महाराजांचा बीज मंत्र म्हटला जातो किंवा जो महाराजांचा सर्वात प्रभावी मंत्र म्हटला जातो तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतरच मग पुढचं जे काही सांगितलेलं आहे ते करायचं आहे. या उपायाने महाराजांची कृपा तुमच्याकडे प्राप्त होईल, महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील. त्यावेळेस तुम्ही जी इच्छा मुजरा करत असताना त्यावेळेस तुम्ही जी इच्छा व्यक्त करत असाल ती इच्छा महाराजांपर्यंत पोहोचली जाईल. आणि जर महाराजांपर्यंत तुमची इच्छा पोहोचली जाईल तर नक्कीच कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे बघा. जेव्हा तुम्ही घरातल्या चार कोपऱ्यांना हे अभिमंत्रित केलेले लवंग टाकाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरात सकारात्मकता येईल, तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ येत राहील, घरातील लक्ष्मी जागृत राहील आणि घरामध्ये कुठल्याही कारणाकोपऱ्यात असलेली नकारात्मकता, वाईट शक्ती यांचा नाश होईल. जेव्हा तुम्ही पाचवं लवंग हे तिजोरीमध्ये ठेवाल तेव्हा तुमची तिजोरी सदैव भरून राहील, तिजोरीमध्ये धन धान्यांची बरकत राहील. जेव्हा तुम्ही सहावं लवंग जेव्हा तुम्ही सहावं लवंग हे तुमच्या पर्समध्ये वगैरे ठेवाल, पतीच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवाल तेव्हा सतत तुम्हाला यश येत राहील. तुमची तुमची पर्स असेल किंवा तुमच्या पतीची पतीचं वॉलेट असेल ते सतत भरून राहील. बऱ्याच वेळा असं होतं की शंभर रुपये जरी असले, हजार रुपये, दहा हजार असले तरी पॉकेटात एक रुपया टिकत नाही. नुसतं बाहेर पडलो की ते सगळे पैसे खर्च होऊन जातात, म्हणजे टिकणं खूप कमी असतं. या उपायाने तुमच्याकडे टिकायला लागेल, पुरायला लागेल आणि उरायलाही लागेल. आणि सातवं लवंग जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील सदस्यावरून उतरवाल, म्हणजे जो व्यक्ती बाधित असेल, काही नजरबाधा, आजारपण जे काही असेल त्यावरून जेव्हा उतरवून टाकाल तेव्हा त्या व्यक्तीच्या आयुष्यात असलेली सगळी बाधा नष्ट होईल, तो बाध बाधामुक्त होईल, त्याला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, प्रत्येक गोष्टीत मन लागत जाईल, महाराजांचा अखंड आशीर्वाद त्याच्या प्रती राहील.
अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.